आपल्याला आपल्या जीवनामध्ये चार पाच गोष्टी सांगितल्या. जसं मारुती आपल्याला गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पा किती मोठे आहे, वाहन किती छोटं आहे, उंदीर आहे बाबा. वाहन काय गणपती बाप्पाचं? उंदीर. कधीही किती मोठे व्हा पण गरीब माणसाला हसू नका, हे भगवान शंकर सांगताय. मी जर तुम्हाला मोठं करा असं वाटत असेल, तुम्हाला फार चांगलं, तर कितीही कितीही मोठं व्हा, किती श्रीमंत व्हा, पण गरीबाला दुर्मुखल्याला हसू नये असं सांगितलेलं आहे. रिकामं कधी बसू नये, म्हणजे कधीच नाही. आपण भगवान शंकराची पूजा करणारा कधीच गरीब राहत नाही. जो दररोज भगवान शंकरावरती नुसती कळशी भरून ठेवतो, त्याने फक्त दहा दिवसात अनुभव घ्यायचा. काय अनुभव येतो आपल्याला? फक्त कळशीमध्ये पाणी जरी टाकलं, अखंड जी धारा आहे त्याला तेल धारा म्हणतात, अशी धारा जर जीवनामध्ये आपल्याकडून आपल्या हातून प्राप्त झाली तर. म्हणून एकाने विचारलं, गणपती बाप्पाला सर्वप्रथम मान का? एखादा म्हणाल काय असेल, आपण म्हणू उंदीर, एवढं छोटंसं. म्हणे अरे उंदीर वाहन आहे म्हणून नाही, उंदीर वाहन असं आहे की गणपती बाप्पा फार मोठे आहे, महान आहे, परंतु त्यांनी छोट्याचा स्वीकार केल्यामुळे ते सगळ्यात जास्त महान आहे. छोट्याचा स्वीकार करणारा मनुष्य महान होऊ शकतो, लक्षात घ्या. अगदी छोट्यातला छोटा मनुष्य, गरीब असो श्रीमंत असो, आपल्या नजरेत सारखा पाहिजे. शिवमहापुराण कितीही लहान लेकरू आलं तरी त्याला त्याच नजरेने पाहायचं, आणि टाटा बिर्ला आला तरी त्याला त्याच नजरेने.
भेदा भेद भ्रम अमंगळ, भेदा भेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही.
हो, लक्षात घ्या. म्हणून.